नमस्कार मंडळी, Pranita's recipes and home making या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज चला एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत मी आलेले आहे. तर आज आपण करूया मस्तपैकी खमंग अशी पुरी आणि बटाट्याची भाजी. तर पुरी करण्यासाठी मी मस्त छानपैकी आटा घेतलेला आहे. गव्हाचं पीठ तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं मोहन घालायचं आहे, तेलाचं मोहन घालायचं आहे आणि ओवा क्रश करून घातलेला आहे मी त्यात. आणि मस्तपैकी एकजीव आपण करून घेऊया. त्यात मीठ घालायचं आहे. ते मोहन पूर्ण प-, पिठाच्या दाण्यांना कणांना लागलं पाहिजे असं छानपैकी तुम्ही भुसभुशीत असं पीठ भिजवून घ्या. मग त्याच्यामध्ये पाणी घाला थोडं थोडं आणि व्यवस्थितपैकी पीठ भिजवून घ्या. पीठ भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये, अं, थोडं पाच ते दहा मिनटासाठी ते पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. व्यवस्थित घट्ट असं पीठ भिजवून घ्या, कारण आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहे. पुऱ्यांसाठी हे घट्ट पीठ पाहिजे. आणि दुसरीकडे आपण तयारी केलेली आहे भाजीची. तर आलू मी कुकरमध्ये छानपैकी कापलेले आहेत. एका मिक्सरच्या पॉटमध्ये छानपैकी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं मस्त छानपैकी पेस्ट करून घ्यायची आहे. धने पण घालायचे आहे त्यात. एका कढईमध्ये छानपैकी तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि आपली पेस्ट टाकायची आहे केलेली त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायचं आहे. पेस्ट मस्त लालसर फ्राय करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये स्मॅश केलेले आलू घालायचे आहेत. आलू मस्त एकजीव करायचं आहे हे सर्व मिश्रण आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि गार्निशिंगसाठी सुंदर अशी कोथिंबीर घालायची आहे. इकडे आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण दुसऱ्या साईडला आपण पुऱ्या तळायला घेऊया. चला तर आपण पुऱ्याची तयारी करूया आता. बघता बघता चॅनल ग्रो करते, तर तुम्हालाही माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी ट्रॅव्हल व्लॉगसाठी नक्की माझ्यासोबत कनेक्ट राहा. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं मी आणि मस्तपैकी तेल गरम झाल्यानंतर छोटंसं उंडा त्याच्यामध्ये टाकून बघायचं आहे की तेल तपलं की नाही. तर उंडावरती आलं तर समजून घ्यायचं तेल तपलेलं आहे. आणि, अ, मस्त छानपैकी पुरी लाटायची आहे आणि त्याच्यामध्ये तळायला टाकायची आहे. आणि पुरी कॉन्स्टंटली हलवायची आहे, कारण मस्त टमपैकी फु-, पुरी फुगून वरती येईल. आणि छानपैकी फुल आचेवरती आपल्याला पुरी तळायची आहे. तर चला मस्तपैकी अशी पुरी भाजी तयार आहे एकदम.